गडहिंग्लजमध्ये गेली तीस वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले gold star watch centre Gadhinglaj. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते gold star watch centre Gadhinglaj. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज एस टी स्टँड समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण gold star watch centre Gadhinglaj. लगेचच भेट द्या. एस टी स्टँड समोर गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
काल माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष श्री सतीशदादा पाटील यांच्या साई एज्युकेशनच्या मूकबधीर शाळेला एका कार्यक्रम प्रसंगी भेट देण्याचा प्रसंग आला. या मुलांना कशा पद्धतीने शिकवले जाते याचे नेहमीच मला नवल वाटायचे आणि ती शिक्षण पद्धती जाणून घेण्याची देखील मला तीव्र इच्छा होती. म्हणूनच मी तेथील शिक्षकांकडून ही पद्धती जाणून घेतली. चला तर मग जाणून घेऊया या मूकबधीर मुलांची शिक्षण पद्धती. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
हे ग्रुप हिअरिंग सिस्टीम आहे ही. हा कंट्रोल बॉक्स आहे आणि इथं स्विच आहेत. लेफ्ट आणि राईट करण्यासाठी वेगवेगळे स्विच आहेत. ज्या मुलांचा लॉस जसा असेल त्याप्रमाणे इथं आम्ही ते सेट करतो. त्यानंतर या मुलांना हेडफोन लावलेले आहेत आणि एका वर्गात आमच्या आठ विद्यार्थी असतात. आठास एक शिक्षक असं प्रमाण असतं. आणि हा पायरी दोनचा क्लास आहे आणि यांना जास्त चित्राच्या माध्यमातून शिकवलं जातं. चित्र किंवा मॉडेल किंवा प्रत्यक्ष ती वस्तू दाखवून त्यांना शिकवलं जातं. आणि बोलायचं आहे, वाचायचं आहे. हे काय आहे? अ बोलायचं, छान छान बोलायचं, आवाज मोठा काढायचा. अ, ए, अम, आहा. नाव काय त्याचं? त्याचं नाव काय? अ न न न न स, अननस. तुम्ही खाल्लाय? हे खाल्लाय सगळ्यांनी? कसं असतं? कसं असतं? छान.
मूकबधीर आणि कर्णबधीर याच्यामध्ये काय फरक असतोय काय?
ही मुलं आमच्या शाळेमध्ये जी शिक्षण घेत आहेत ही कर्णबधीर आहेत. कर्णबधीर मुलं आहेत ना, यांना मुळात ऐकता येत नाही आहे, त्यामुळे त्या कानावर कोणतीच भाषा पडलेली नसते, त्यामुळे ते बोलू शकत नाही. कारण त्यांचं स्वरयंत्र जे असतं ते व्यवस्थित असतं आणि त्यांना इथं शाळेत आल्यानंतर आम्ही वेगवेगळे आवाज त्यांना ऐकवतो आणि त्यांना बोलायला शिकवतो. म्हणजे स्पीच डेव्हलप करण्याचं काम आम्ही करतो.
म्हणजे त्यांना ट्रेनिंग दिली तर ते बोलू शकतात.
हां, ट्रेनिंग दिलं तर ती बोलू शकतात. त्यांना योग्य वर्धनाचं श्रवणयंत्र देतो. श्रवणयंत्रातून त्यांना वेगवेगळे आवाज ऐकवतो आणि नंतर त्यांना बोलण्यासाठी आम्ही इथं ट्रेन करतो. त्यांना त्यांचे स्पीच सुधारतो. म्हणजे बरेच मुलं आता आमच्या शाळेमध्ये आहेत, ती बऱ्यापैकी स्पीच बोलू शकतात. त्यांचं बोलणं आपल्याला कळू शकतं.
म्हणजे मॅडम, त्यांना जर मशीन लावलं तर ती बोलू शकतात?
हा, मशीन आल्यानंतर त्यांना ट्रेनिंग द्यावं लागतं.
हं.
त्याच्यात वेगवेगळे त्यांना आवाज ऐकण्याची सवय लावावी लागते आणि त्यांना ट्रेन करावं लागतं. ही साक्षी गावडे आहे. ही आमच्या शाळेत आली तेव्हा चार वर्षाची होती. चार वर्षाची जेव्हा आली त्यावेळी तिचे उच्चार अजिबात नव्हते. आम्ही तिला तेच ऑडिओमेट्री केली, त्यानंतर तिला योग्य श्रवणयंत्र दिलं आणि त्यानंतर त्याचं स्पीच डेव्हलप केलेलं आहे. आज ती बऱ्यापैकी उच्चार काढू शकते, बोलू शकते, ते उच्चार आपल्याला कळू शकतात. तुमच्या घरी कोण कोण आहे?
आई, पप्पा, आवा, आजीता, छोटा, टीपू, दादा, दादा, आत्ता, सप्पी, काका, दाची.
म्हणजे ती घरातल्या आपल्या आजोबा, आजी, ती का कोणत्या नावाने त्यांना बोलवते ते तिनं सांगितलेलं आहे. ती आता आजीला आऊ म्हणते, म्हणून तिनं आऊ हा शब्द सांगितलेला आहे. तुझं नाव सांग. परत.
दाची.
साक्षी. आता फळांची नावे सांग.
आप्पा,
आंबा, पपई, पेरू, आंबा, केळी, अननस, सीताफळ.
पप्पी, पिव, आंबा, बाबी, अनस, जपान. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पालकांच्या सोबत फोनवर सुद्धा बोलते. बरं आहे का, जेवला का, चहा झाला काय, मी बरी आहे, म्हणजे बोलण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे पालकांना पण आनंद होतो की आपण आपल्या मुलीचा शब्द ऐकू शकतो आणि तिच्याशी बोलण्यावरून पण फोनवरून पण संपर्क साधू शकतो.
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज.